नमस्कार मंडळी, राम राम. तेव्हा हे गाणं तुम्हाला माहित आहे का बघा. गाणं म्हणतो खरं, सबस्क्राईब करा आधी. सबस्क्राईब केलं का नाही तेवढं मला फुरान चढते. हो होय होय होय. तिथे खाली बटन आहे बघा, सबस्क्राईब करा. रोज व्हिडिओ त्यात कमेंट बिमेंट लाईक बिक धुळा करून टाका तिची म्हणा. आता गाणं कुठला माहित आहे काय? खालच्या आळीला ग वरच्या आळीला कशाचा गलबला कशाचा गलबला, पाटच्या पाऱ्याला बाई राम यो जन्मला, पाटच्या पाऱ्याला बाई राम यो जन्मला. ह्याच्या पुढे आणि गाणं मोठा आहे थोडा ते. अंगठी नाग बारशा जाऊया, अंगठी नाग बारशा जाऊया. आणि काय काय आहे त्याच्या पुढे बरंच मोठा व्हिडिओ टाकतो ते, त्यावर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. होय, म्हणजे मोठा व्हिडिओ तुम्हाला ही गाणी सगळी बघायला मिळतील. आणि कुणाला काय जर मनावर दुःख ताणतणाव काय असला की नाही, आपले व्हिडिओ बघा, हसत हसत राहायचं, आनंदी राहायचं. आणि मला गॅरंटी आहे शंभर टक्के नाही झालं की नाही दहा टक्के काय विना फरक पडणार तुमच्या डोक्याला, ताणतणाव जाणार म्हणजे जाणार. त्याला रामकृष्ण हरी.